नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DIRECTION ACADEMY आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण Combine जे PYQs आहेत ते डिस्कस करत आहोत. त्याची PYQ operation series आपली सुरू आहे. या सिरीजच्या माध्यमातून जे आयोगाचे जे PYQs आहे त्याचं आपल्याला ऑपरेशन करायचं आहे, म्हणजे ते PYQ आपल्याला समजून घ्यायचे आहेत आणि अनेक PYQ किंवा अनेक प्रकारचा जो डेटा जो ऑलरेडी MPSCने वापरलेला आहे तो रियूज केला जातो बाय MPSC. मग तो कशा पद्धतीने वापरला जातो किंवा या प्रश्नांचा आपल्या येणाऱ्या एक्झामसाठी म्हणजे Combine ग्रुप बीची जी एक्झाम होणार आहे किंवा सीची एक्झाम होणार आहे त्याच्यासाठी आपण कशा पद्धतीने त्याचा वापर करू शकतो यासाठी ही सिरीज आहे. त्याचबरोबर आपली 1 डिसेंबरला विशेष अशी कार्यशाळा आहे. दुपारी 3 वाजल्यापासून ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत आपण इकॉनॉमिक्सची कार्यशाळा घेणार आहोत. तर त्या कार्यशाळेची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जरूर जॉईन करा. अगदी 49 रुपयामध्ये संपूर्ण इकॉनॉमिक्स आपण इथं रिव्हिजन करणार आहोत. तर यामध्ये क्वेश्चन फर्स्ट, आता यामध्ये हा 56 नंबरचा क्वेश्चन आहे. Combine group C, okay, combine group C यामध्ये हा जो पेपर आहे हा Combine ग्रुप सी 2021चा पेपर आहे, 2021चा पेपर, ठीक आहे. आणि खूप म्हणजे किंवा यामधून जो कंटेंट आहे तो खूप रिच कंटेंट आहे, ज्याचा वापर आपल्याला ग्रुप बी मध्ये सुद्धा होऊ शकतो. म्हणजे इमिडिएटली जी परीक्षा आहे त्यासाठी आपल्याला याचा वापर करता येतो. आता क्वेश्चन फर्स्ट आहे, खालील विधाने विचारात घ्या आणि वरीलपैकी कोणतं विधान हे बरोबर आहेत, कोणतं विधान हे बरोबर आहेत ते आपल्याला इथं ओळखायचं आहे. आता 56 नंबरचा जो क्वेश्चन आहे बरोबर कोणता आहे हे ओळखायचं आहे. एक, निरपेक्ष दारिद्र्याचे निर्मूलन करणे हे शक्य असते. निरपेक्ष दारिद्र्य, आता दारिद्र्य जे आहे हे दोन आधारे मोजलं जातं. एक आहे या ठिकाणी दारिद्र्य जे आहे किंवा त्याला आपण इंग्लिशमध्ये पॉवर्टी म्हणतो. पॉवर्टी जी आहे ही दोन प्रकारे आपल्याला काउंट करता येते. एक आहे या ठिकाणी निरपेक्ष दारिद्र्य, ओके, आणि एक आहे सापेक्ष दारिद्र्य, ठीक आहे. यामध्ये निरपेक्ष दारिद्र्य आणि सापेक्ष दारिद्र्य. आता यामध्ये निरपेक्ष दारिद्र्य म्हणजेच काय आहे, त्याला आपण अब्सोल्यूट पॉवर्टी म्हणतो, आणि या ठिकाणी सापेक्ष दारिद्र्य म्हणजे काय आहे, रिलेटिव्ह पॉवर्टी. आता रिलेटिव्ह पॉवर्टी म्हणजे सापेक्ष दारिद्र्य, ज्यामध्ये आपण रिलेट करतोय, ओके, रिलेट कोणासोबत करतोय, समजा ए व्यक्तीचं बी व्यक्तीच्या सोबतचं जे काही इन्कम आहे किंवा त्याचा खर्च आहे तो आपण हे करतोय. म्हणजे या ठिकाणी ए फॉर अंबानी असेल, बी फॉर एखादा या ठिकाणी किंवा की ज्याचं उत्पन्न कमी आहे असा व्यक्ती आहे. मग ह्या दोघांचं आपण इथं कंपॅरिझन करतो की अंबानी यांचं उत्पन्न किंवा या ठिकाणी हा बी या व्यक्तीचं उत्पन्न आहे, या दोघांमध्ये उत्पन्नाचं इन्कमचं आपण कंपॅरिझन करतोय. त्याचबरोबर आपण या ठिकाणी त्यांचं एक्सपेंडिचर जो खर्च आहे याचा विचार करतोय. म्हणजे इथं हे काय आहे, आपण रिलेट करतोय, ठीक आहे. आणि हे रिलेट केल्यामुळं काय होतं की आपल्याला या ठिकाणी एक्झॅक्ट कॅल्क्युलेशन कळत नाही किंवा एक्झॅक्ट आपण पॉवर्टी जी आहे ही डिफाईन करता येत नाही. कारण याच्यामध्ये असं म्हटलं तर मग अंबानीचं उत्पन्न, अंबानीचा खर्च आणि एखाद्या व्यक्तीचा खर्च, अंबानी यांचा एका दिवसाचा खर्च, एखाद्या व्यक्तीचं म्हणजे वर्षभराचं इन्कम सुद्धा असू शकतं. ठीक आहे, तर हे आहे सापेक्ष दारिद्र्य. दुसरं निरपेक्ष दारिद्र्य, ॲब्सोल्यूट पॉवर्टी. आणि ॲब्सोल्यूट पॉवर्टी ही कशा पद्धतीने काउंट केली जाते, त्यामध्ये न्यूनतम उपभोग खर्च, मिनिमम, ओके, मिनिमम एक्सपेंडिचर किंवा न्यूनतम उपभोग खर्च, कमीत कमी, ओके, न्यूनतम उपभोग खर्च किंवा कमीत कमी जो या ठिकाणी कन्झम्पशन आहे त्याचा विचार केला जातो, त्याला आपण म्हणतो absolute poverty. Okay, absolute poverty, निरपेक्ष दारिद्र्य. आता हे जे निरपेक्ष दारिद्र्य आहे, ॲब्सोल्यूट पॉवर्टी आहे, ही भारतामध्ये या ठिकाणी काउंट केली जाते. भारतामध्ये जी पद्धत वापरली जाते ती ॲब्सोल्यूट पॉवर्टी. आता यामध्ये प्रश्न जे विचारलेला आहे की निरपेक्ष दारिद्र्य हे दारिद्र्याचे निर्मूलन करणे शक्य असते. आता यामध्ये ॲब्सोल्यूट पॉवर्टी जी आहे ही या ठिकाणी इरॅडिकेट करणे, पूर्णतः इरॅडिकेट करणे या ठिकाणी निर्मूलन करणे हे शक्य असते. आता यामध्ये ॲब्सोल्यूट पॉवर्टी म्हटलेलं आहे. आता ॲब्सोल्यूट पॉवर्टी म्हणजे काय आहे, जसं तेंडुलकर यांनी काय सांगितलेलं आहे, तेंडुलकर यांनी एक टाइम किंवा या ठिकाणी त्याला आपण पॉवर्टी लाईन म्हणतो, पॉवर्टी लाईन डिफाईन केली. तेंडुलकर यांनी सांगितलं जर ग्रामीण भागातला व्यक्ती असेल तर या ठिकाणी 27 रुपये लागतात, शहरी भागातला व्यक्ती असेल तर 33 रुपये लागतात. ठीक आहे, तर ग्रामीण भागात 27, शहरी भागात 33 रुपये लागतात. तर ही आहे पॉवर्टी लाईन. मग आता जर एखादा व्यक्ती ज्याच्याकडे 20 रुपये आहे तो येतो बिलो पॉवर्टी लाईनमध्ये. मग आता ह्याला बिलो पॉवर्टी लाईनमधून पॉवर्टी लाईनपर्यंत नेण्यासाठी काय करावं लागतं, सरकारला विविध प्रकारचे अपलिफ्टमेंटचे प्रोग्राम्स लॉन्च करावं लागतात, स्कीम जसं PDS असेल किंवा या ठिकाणी 100 डेज जे जो MNREGA आहे, तर या स्कीमच्या माध्यमातून हा व्यक्ती इथपर्यंत येतो. म्हणजे आपल्याला या ठिकाणी ही दारिद्र्य जे आहे, ओके, ते या ह्याच्यामध्ये नष्ट करता येतं. म्हणजे निरपेक्ष दारिद्र्य निर्मूलन करणे हे शक्य असते, बरोबर आहे, कारण हे आपल्याला पूर्णपणे इरॅडिकेट करता येतं. इव्हन इतके मिलेनियम डेव्हलपमेंट गोलचं उद्दिष्ट होतं की आपल्याला इरॅडिकेट the poverty, किंवा या ठिकाणी की इंदिरा गांधी यांच्या काळामध्ये हे गरिबी हटाव याचा नारा देण्यात आला होता. त्यानंतर गरिबी हटावच्या बाबतीत विविध प्रकारच्या योजना लॉन्च करण्यात आल्या. तर यामध्ये निरपेक्ष दारिद्र्याचे निर्मूलन करणे हे शक्य असते, ते येतं बरोबर आहे. नंतर बीच्या बाबतीत जर आपण विचार केला तर सापेक्ष दारिद्र्य, ओके, म्हणजेच रिलेटिव्ह पॉवर्टी, सापेक्ष दारिद्र्य हे जास्त उत्पन्न गटाबरोबरच कमी उत्पन्न गटाच्या तुलनेचा आधार करतो. आपण इथंच बघितलं एक्झाम्पल अंबानी आणि या ठिकाणी बी व्यक्ती, म्हणजे एका व्यक्तीचं उत्पन्न दुसऱ्या व्यक्तीच्या उत्पन्नासोबत आपण तुलना करतो, त्याला या ठिकाणी सापेक्ष दारिद्र्य असं म्हणतो. हे पण बरोबर आहे. ठीक आहे, ते दोन्ही बरोबर आहे. तिसरं, दारिद्र्य हे पर्यावरणाच्या अवनतीसाठी जबाबदार नाही आहे, तर या ठिकाणी असं म्हणता येत नाही. दारिद्र्य हे पर्यावरणाच्या अवनतीसाठी जबाबदार आहे. कसं, तर जर यामध्ये दारिद्र्यमध्ये जर प्रमाण जास्त असेल तर त्या दारिद्र्यामध्ये असलेलं कुटुंब, व्यक्ती काय घेऊ शकत नाही, ते गॅस घेऊ शकत नाही, किंवा त्याला आपण स्वच्छ क्लीन इंधन असं म्हणतो, गॅस घेऊ शकत नाही. मग त्याला पर्याय काय आहे, तो या ठिकाणी लाकड असेल किंवा इतर वस्तू काय करतो, जाळतो. ठीक आहे, त्यामुळं काय होतं, धूर निर्माण होतो, प्रदूषण होतं. म्हणजे याचा अर्थ काय, हे कारण काय आहे, दारिद्र्य हे पर्यावरणाच्या अवनतीस जबाबदार आहे. त्यामुळे लाकूडतोड होते, ओके, पर्यावरणाचा ऱ्हास होतो. तर हे सुद्धा या ठिकाणी काय आहे? कारण आहे, नाही म्हणता येत नाही, हे आहे. त्यामुळे काय आहे, हे स्टेटमेंट सी हे चुकीचं आहे. बरोबर काय आहे या ह्याच्यामध्ये? ए आणि बी हे जे आहे हे एक्झॅक्ट बरोबर आहे. ओके, खूप चांगला प्रश्न आहे मित्रांनो. इथं कन्सेप्ट क्लिअर असले आपल्याला हमखास प्रश्न येत असतो या पॉवर्टीवर. यामध्ये तुमची कन्सेप्ट क्लिअर असली पाहिजे. What is mean by absolute poverty, what is mean by relative poverty, बरोबर. त्याचबरोबर त्याच्यावर असलेले विविध प्रकारचे जे स्टडी ग्रुप, अभ्यासगट आहेत, त्यांनी दिलेले रिकमेंडेशन आणि यामध्ये किंवा जे काही कॅल्क्युलेशन आहे किंवा पर्सेंटेज जे आहे ते आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, हे झालं एक नंबर. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन नंबर 57. आता 57 जो क्वेश्चन आहे, 57 क्वेश्चन काय आहे? खालीपैकी कोणते वाक्य अयोग्य आहेत? ओके, अयोग्य आहेत. Which of the following statement is incorrect? Okay, incorrect, अयोग्य कोणता आहे? म्हणजे एका दिवस काय होतं की आपल्याला की आपण अभ्यास करत असताना किंवा पेपर सोडत असताना, विशेषतः आपण पेपर सोडण्याचा विचार करू, पेपर सोडत असताना आपण फास्टमध्ये रीड करतो. ओके, त्यामुळे काय होतं एखाद्या वेळेस अयोग्याच्या जागी योग्य वाचतो. ठीक आहे, त्यामुळे आपला प्रश्न चुकतो. त्यामुळे अयोग्य कोणताही विचारलेला आहे. एक तर चलनी नोटा भारत सरकारकडून जारी केल्या जातात. Currency note in circulation are issued by या ठिकाणी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. नाही, त्यामध्ये की इथं काय आहे की नोटांच्या बाबतीत जर पाहिलं त्यामध्ये चलनी नोटा ज्या आहेत या ठिकाणी भारत सरकारकडून इश्यू केल्या जातात. नाही, तर या ठिकाणी चलनी नोटा ह्या कोणाकडून या ठिकाणी जारी करणं किंवा त्याला इंग्लिशमध्ये इश्यू करणं असं म्हणतात. Issue by RBI. Okay, issue by RBI, RBI कडून या ठिकाणी त्या इश्यू केल्या जातात. आणि तसं पाहिलं तर 2 रुपयापासून ते ह्याच्यामध्ये 500 रुपयापर्यंतची जी नोट आहे ती RBI print करतं. ओके, आणि बाकी 1 रुपया आणि एक other all types of coin, okay, all types of coin जे आहे ते या ठिकाणी कोण प्रिंट करतं? तर सरकार, गव्हर्नमेंट प्रिंट करतं. परंतु हे सुद्धा सर्क्युलेशनमध्ये आणण्याचं काम कोणाचं आहे? RBIचं आहे. ठीक आहे, तर मग पहिलं स्टेटमेंट हे काय आहे? इनकरेक्ट आहे. तर इथं RBI असायला पाहिजे, त्यामुळे हे चुकीचं आहे. दुसरं, संकुचित पैसा, त्याला M1 म्हटलं जातं. ओके, M1, sorry, या ठिकाणी ह्याला M1 म्हटलं जातं. नॅरो मनी मध्ये लोकांजवळील चलनाचा अंतर्भाव समावेश होतो, बरोबर आहे. M1 जो आहे, M1 म्हणजे काय आहे, त्याला दुसऱ्या भाषेमध्ये काय म्हणतात? नॅरो मनी, ओके, किंवा संकुचित पैसा. तर अशा प्रकारचा पैसा आहे ज्याच्यामध्ये काय आहे, चलनी नोटा आहे, त्याचबरोबर पोस्ट ऑफिसमधले सेव्हिंग किंवा बँकेतल्या सेव्हिंग याचा विचार करतो. म्हणजे हा असा प्रकारचा पैसा आहे जो या ठिकाणी इझिली काय आहे किंवा की ह्याची जी लिक्विडिटी आहे, ओके, यामध्ये ह्याची लिक्विडिटी जी आहे ही सर्वाधिक असते, लिक्विडिटी सर्वाधिक असते आणि हा पैसा इझिली काय होत असतो, यामध्ये हा पैसा इझिली खर्च होत असतो. ओके, त्यामुळं ह्याला नॅरो मनी म्हणतात. आणि M1 हा नॅरो मनी आहे आणि दुसरा आहे M3 हा ब्रॉड मनी आहे. ब्रॉड मनी, ब्रॉड मनी का किंवा विस्तृत पैसा का म्हटलं जातं? कारण हा पैसा बँकेकडं जास्त काळासाठी काय होतो, उपलब्ध राहतो किंवा जास्त काळासाठी थांबतो. जसं की यामध्ये एक जे अकाउंट आहे फिक्स डिपॉझिट आहे, तर फिक्स डिपॉझिटला जो पैसा आहे तो या ठिकाणी ह्या M3 मध्ये येतो. हा दीर्घकाळासाठी पैसा त्या बँकेकडे राहतो, त्यामुळे या ठिकाणी ह्याला ब्रॉड मनी असं म्हणतात. म्हणजे प्रश्न जो आहे बी बरोबर आहे ए, आणि अयोग्य विचारलेला आहे म्हणजेच कोणता आहे, फक्त ए जे आहे इथं अयोग्य आपल्याला दिसतं. ठीक आहे. त्यानंतर पुढे 58 नंबर आहे की सुवर्ण जयंती रोजगार योजना. एखादा प्रश्न आपल्याला डेफिनेटली स्कीमवर येत असतो, यांची अंमलबजावणी मार्फत होते. आता हा सुवर्ण जयंती रोजगार योजना जी आहे, ओके, ती ही अंमलबजावणी कोणामार्फत होते हा प्रश्न आहे. एक तर यामध्ये सुवर्ण जयंती रोजगार योजना एक तर व्यापारी बँक असेल, दुसरं या ठिकाणी प्रादेशिक ग्रामीण बँक असेल या मार्फत सुद्धा होते, त्या सहकारी बँका यांच्या मार्फत सुद्धा होते. परंतु परदेशी बँका ऑब्व्हियसली परदेशी बँकेच्या मार्फत होणारच नाही. त्यामुळे ए, बी आणि सी ह्याचा ऑप्शन असणार आहे, ए, बी आणि सी. त्यानंतर पुढे की 59 नंबरचा क्वेश्चन आहे की अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्याने कोणत्या प्रकारच्या बेरोजगारी उद्भवते? कोणत्या प्रकारची बेरोजगारी उद्भवते? ठीक आहे. आता यामध्ये की what kind of unemployment arises due to the use of sophisticated technology. तर तंत्रज्ञानाचा वापर केल्याने कशा प्रकारची बेरोजगारी उद्भवते? तर आता हा जो प्रश्न आहे तुम्हाला 11वीच्या पुस्तकामध्ये सुद्धा बेरोजगारी आहे बघा, खूप चांगलं पुस्तक आहे. इकॉनॉमिक्सला सुरुवात करत असताना किंवा एक चांगला सोर्स म्हणून तुम्ही 11वी 12वीचे पुस्तक जरूर वाचा, कारण त्यामध्ये बेरोजगारी आहे, LPG दिलेलं आहे, खूप चांगल्या पद्धतीने दिलं आहे, त्यावर डायरेक्ट प्रश्न आपल्या परीक्षेमध्ये विचारले जातात. ठीक आहे. तर यामध्ये अनएम्प्लॉयमेंट जे आहे तेही बेरोजगारी म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्याने कोणती आहे, तांत्रिक बेरोजगारी आहे. दुसरं आता बाकीचे जे आहेत आपण कव्हर करू ते म्हणजे सायक्लिकल चक्रीय बेरोजगारी, विशेषतः विकसित, ओके, या ठिकाणी ही बेरोजगारी कुठं दिसते तर विकसित राष्ट्रामध्ये आपल्याला अशा प्रकारची बेरोजगारी दिसते, कारण यामध्ये जे काही तेजी मंदीचे जे चक्र आहेत हे या ठिकाणी इथं सुरू असतात. तसंच तेजी मंदीचे जे चक्र आहेत, सायकल आहे, हे प्रत्येक अर्थव्यवस्थेमध्ये असते, परंतु विकसित अर्थव्यवस्थेमध्ये the speed of that cycle he fast असते. तर यामध्ये विशेषतः जेव्हा मंदीची परिस्थिती निर्माण होते तेव्हा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात काय आहे की बेरोजगारी निर्माण होत असते. ठीक आहे. तर त्याला आपण सायक्लिकल चक्रीय बेरोजगारी असं म्हणतो, म्हणजे अर्थव्यवस्थेचे चक्र जेव्हा फिरत असतात त्या दरम्यान या ठिकाणी निर्माण होणारी बेरोजगारी. दुसरं आहे हंगामी बेरोजगारी, सीझनल अनएम्प्लॉयमेंट. ठीक आहे. त्यामध्ये विशेषतः ॲग्रीमध्ये किंवा शेतीमध्ये ही सीझनल एम्प्लॉयमेंट आपल्याला दिसते की सीझनमुळे सीझननुसारच काय आहे एखाद्याला काम उपलब्ध होतं. शहरी भागामध्ये काय आहे की जसं आईस्क्रीमवाले आहे त्यांना सुद्धा काय आहे किंवा ऊस म्हणजे रसवंतीगृह असतील, बरोबर, शहरी भागामध्ये असले रसवंतीगृह त्यांना काय आहे सीझनलच काय मिळतं, काम मिळतं. तर हे जे आहे ह्याला म्हणतं सीझनल अनएम्प्लॉयमेंट. ठीक आहे. त्यानंतर आहे डिस्गाइज्ड प्रच्छन्न बेरोजगारी, छुपी बेरोजगारी. दुसरं प्रच्छन्नाला काय आहे शब्द आहे, दुसरं छुपी बेरोजगारी सुद्धा म्हटलं जातं, डिस्गाईज अनएम्प्लॉयमेंट. म्हणजे या ह्याच्यामध्ये 2 एकर क्षेत्र आहे, 2 एकर क्षेत्रामध्ये जर 5 व्यक्ती काम करत असतील आणि 1 लाख रुपये इन्कम क्रिएट होत असेल, ठीक आहे, ही झाली परिस्थिती. आता यामध्ये काय केलं, ह्या 5च्या जागी फक्त इथं 2 व्यक्तीच काम करत असतील आणि तरी सुद्धा इन्कम सेम येत असते, तेव्हा या ठिकाणी 3 जणांचं जे उत्पन्न आहे किंवा 3 जणांची जी काही उत्पादकता आहे त्याला सीमांत उत्पादकता असं म्हटलं जातं. मग ही सीमांत उत्पादकता काय आहे, 0 असते, किती, 0. ठीक आहे, तर ह्याला डिस्गाईज अनएम्प्लॉयमेंट असं म्हटलं जातं. ठीक आहे, तर तुम्हाला हे समजलं असतील हे सगळे एम्प्लॉयमेंट. त्यानंतर पुढे आहे 60 नंबर क्वेश्चन, वित्तीय विकास संस्था स्थापन करण्यात आल्या. ओके, वित्तीय विकास संस्था स्थापन करण्यात आल्या कारण त्या, ओके, आता यामध्ये आपल्याला जो आयोग प्रश्न विचारत आहे ते कसे विचारत आहे, तर कन्सेप्च्युअल, म्हणजे तुमचं जर कन्सेप्ट बिल्ड असेल, कन्सेप्ट स्ट्रॉंग असेल तर डेफिनेटली काय आहे तुम्हाला या परीक्षेमध्ये चांगले मार्क येतात. त्यासाठीच आपण 1 जानेवारीला दुपारी 3 वाजल्यापासून ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत कार्यशाळा ठेवलेली आहे. जरूर जॉईन करा. 49 रुपये फक्त फी आहे. ॲपवर ही कार्यशाळा लाईव्ह असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला पूर्ण एक बुकलेट PDF जे आहे ते आपण उपलब्ध करून देतो. 210 पेजेसचं या ठिकाणी ते बुक आहे, नोट्स आहे. ठीक आहे, तर आणि त्यामध्ये पूर्णपणे अपडेटेड असणार आहे, तर ते तुम्ही जॉईन जरूर करा. त्यामध्ये विकास वित्तीय संस्था स्थापन करण्यात आल्या कारण, आता विकास वित्तीय संस्था स्थापन करण्यात आल्या, मेन रिझन काय असणार आहे त्यामध्ये, हे झाला डेव्हलपमेंट फायनान्शियल इन्स्टिट्यूशन. तर एक, अल्पमुदतीसाठी निधी उपलब्ध करून देणे नाही, तर अल्पमुदतीसाठी नाही, दीर्घ मुदत पाहिजे, त्यामुळे चुकीचं आहे. दुसरं, कृषी आणि मुख्य क्षेत्रांचा विकास वाढवण्यासाठी मदत करणे, बरोबर आहे. ओके, या ठिकाणी डेव्हलपमेंट फायनान्शियल इन्स्टिट्यूशन, ते एक तर काय आहे, कृषी आणि मुख्य क्षेत्रांचा विकास वाढवण्यासाठी मदत करणे. नाणे बाजारांचे नियमन करणे नाही, नाणे बाजाराचं नियमन कोण करणार आहे, तर हे करत असतं SEBI, Security Exchange Board of India. Okay, त्यानंतर भांडवल बाजाराचं नियम करतं, ओके सॉरी, नाणे बाजाराचं नियमन करणारी जी संस्था आहे ती RBI आहे, सॉरी RBI. आणि भांडवली बाजाराचं नियंत्रण करणारी काय आहे, हे आहे SEBI, Security Exchange Board of India. ठीक आहे, तर यामध्ये हे जे आहे हे नियमन करत नाही, त्यामुळे हे बी चुकीचं आहे, हे पण चुकीचं आहे, फक्त बी बरोबर आहे. ठीक आहे, तर आपल्याला मेन कारण काय असणार आहे, बी, हे म्हणजे कृषी आणि मुख्य क्षेत्रांचा विकास वाढवण्यासाठी मदत करणे. ठीक आहे, त्यानंतर 61 जो क्वेश्चन आहे हा पण थोडा कन्सेप्च्युअल आहे. खालील विधाने विचारात घ्या आणि वरीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. बरोबर कोणतं आहे हे आपल्याला इथं ओळखायचं आहे. आता यामध्ये प्रश्न जो आहे तो कशाच्या बाबतीत आहे, यामध्ये नाबार्डच्या बाबतीत आहे. तर नाबार्ड, ओके, त्या ठिकाणी नाबार्ड ही नाबार्ड कृषी क्षेत्राच्या विकासासाठी कर्जाची सोय उपलब्ध करून देते, बरोबर. तर या ठिकाणी की नाबार्ड नावातच आहे ॲग्रिकल्चर, ओके, देअरफॉर काय आहे, कृषीच्या विकासासाठी ती कर्ज सुविधा उपलब्ध करून देते, बरोबर आहे. दुसरं, नाबार्ड ग्रामीण व्यावसायिकांना कर्ज पुरवठा करते, डेफिनेटली हे सुद्धा बरोबर आहे की ग्रामीण व्यावसायिकांना काय आहे, कर्ज पुरवठा उपलब्ध करते. त्यानंतर पुढे दोन्ही बरोबर, नाबार्ड शहरी उद्योगासाठी नाही, ओके. त्यानंतर नाबार्ड शहरी विकासासाठी नाही, कारण नाबार्ड जी आहे ही कशासाठी काम करत असते, तर यामध्ये रुरल डेव्हलपमेंट किंवा ग्रामीण भागाचा विकास, ओके, ग्रामीण भागाचा विकास करण्याचं काम जे आहे या ठिकाणी केलं जातं, ठीक आहे. त्यामुळं या ह्याच्यामध्ये इथं ए आणि बी जे आहे हे बरोबर आहे, ए आणि बी हे दोन बरोबर आहे. त्यानंतर पुढे यामध्ये नेक्स्ट क्वेश्चन आहे, हा सुद्धा कन्सेप्ट आहे, ठीक आहे. यामध्ये खालीपैकी कोणती संकल्पना राष्ट्रीय उत्पन्न या संकल्पनेशी संबंधित आहे? आता राष्ट्रीय उत्पन्न किंवा ज्याला आपण नॅशनल इन्कम असं म्हणतो, नॅशनल इन्कम जे आहे, ओके, तर आता यामध्ये दोन गोष्टी आहेत बघा, एक कन्सेप्ट आहे स्टॉक, दुसरा आहे फ्लो, ओके. तर स्टॉक जे आहे, स्टॉक काय आहे या ठिकाणी वेल्थ आहे, ओके, संपत्ती जे आहे, साठा आहे, म्हणजे तुमच्याकडे जमीन असेल किंवा या ठिकाणी किंवा सोनं असेल, गाडी असेल, बंगला असेल, हे जे आहे तर हे कसं आहे, त्या ठिकाणी स्टॉक असतो. आणि तुम्ही जे इन्कम प्रोव्हाइड करता, उत्पन्न जे आहे हे प्रवाह असतं. मग राष्ट्रीय उत्पन्न काय आहे, एक प्रवाह आहे, तर फ्लो आहे, not a stock. कारण राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय आहे या ह्याच्यामध्ये राष्ट्रीय उत्पन्न किंवा आपलं साधं सिंपल एक्झाम्पल आपलं घेतलं इन्कमचं, तर समजा एक्झाम्पल तुमच्याकडे सकाळी 20 रुपये आहे आणि तुम्ही 20 रुपये जे आहे ते पोह्यावाल्याला देतात, चहावाल्याला देतात. त्यानंतर चहावाला काय आहे किंवा किती जे काही ग्रोसरी किंवा जे काही वस्तू लागतात ते आणण्यासाठी तो पैसे खर्च करतो. त्यामुळं या ठिकाणी काय आहे, जो इन्कम किंवा पैशाचा फ्लो आहे ए व्यक्तीकडून बी व्यक्तीकडे जात असतो, त्यामुळं त्याला काय म्हणतात फ्लो. त्यामुळे राष्ट्रीय उत्पन्न जे आहे हे प्रवाह आहे, ठीक आहे. उत्तर काय आहे 3. त्यानंतर आपल्याला बॅलन्स बजेट जे आहे, बॅलन्स बजेटबद्दल प्रश्न आहे. यामध्ये बॅलन्स बजेट म्हणजे काय किंवा या ठिकाणी बॅलन्स बजेट किंवा समतोल अंदाजपत्रक म्हणजे काय, समतोल अंदाजपत्रक म्हटलेलं आहे, ठीक आहे. आता समतोल अंदाजपत्रक म्हणजे काय आहे, ज्यामध्ये सार्वजनिक महसूल व सार्वजनिक खर्चापेक्षा कमी असणे, सार्वजनिक महसूल, ओके, उत्पन्न हे सार्वजनिक खर्चापेक्षा कमी असणे म्हणजे महसूल कमी आणि खर्च जास्त, तर ह्याला काय म्हणतो या ठिकाणी आपण तुटीचा अर्थसंकल्प म्हणतो, ठीक आहे, डेफिसिट बजेट म्हणजे हे तर नाही. दुसरं सार्वजनिक महसूल, ओके, दोन काय आहे, सार्वजनिक महसूल हा जो आहे या ह्याच्यामध्ये सार्वजनिक महसूल उत्पन्न सार्वजनिक खर्चापेक्षा जास्त असणे, ठीक आहे. त्यामध्ये सार्वजनिक महसूल ओके, महसूल जो आहे जास्त आहे या ठिकाणी कशापेक्षा, खर्चापेक्षा. ओके, तर या ठिकाणी खर्च इथं काय आहे की सॉरी, पहिलं जे आहे सार्वजनिक महसूल हा सार्वजनिक खर्चापेक्षा कमी असतो. ठीक आहे, म्हणजे महसूल कमी आहे आणि इथं सार्वजनिक खर्चापेक्षा कमी आहे, म्हणजे त्या ठिकाणी खर्च जास्त आहे तर तुटीचा आहे. दुसरं, महसूल हा सार्वजनिक खर्चापेक्षा जास्त असणे, तर इथं काय आहे, पहिलं तर होतं तुटीचा अर्थसंकल्प, बरोबर आहे. त्यानंतर दुसरं काय असणार आहे यामध्ये की शेष, ओके, सरप्लस बजेट ज्याला आपण म्हणतो, सरप्लस बजेट. ठीक आहे, तर यामध्ये सरप्लस बजेट आहे, तर हे सुद्धा या ठिकाणी काय आहे, तर ह्याला सुद्धा आपण समतोलित म्हणू शकत नाही. ओके, शेष. त्यानंतर सार्वजनिक महसूल आणि सार्वजनिक खर्च समान असणे, बरोबर आहे. सार्वजनिक महसूल आणि सार्वजनिक खर्च जर समान असेल तर त्यालाच आपण काय म्हणतो, it's a balance budget. Okay, समतोल अर्थसंकल्प. ठीक आहे, त्यानंतर यामध्ये ब्रिक्स जो आहे, ब्रिक्सच्या बाबतीमध्ये आपल्याला प्रश्न आहे, ब्रिक्स बँकेचे संस्थापक देश कोणते? आता इथं ब्रिक्स बँकेचे म्हटलेलं आहे, ब्रिक्स संस्थापक सदस्य कोण आहे, त्यामध्ये आहे चीन आहे आणि साऊथ आफ्रिका. चीन आणि साऊथ आफ्रिका दोन हे काय आहेत, संस्थापक सदस्य आहेत. त्यानंतर पुढे लोकसंख्येवर आपल्याला निश्चितच एखादा प्रश्न विचारला जातो, तो लोकसंख्येचे स्थित्यंतर यामुळे घडते किंवा की लोकसंख्या जी आहे किंवा लोक की मायग्रेट होतात त्याचं कारण काय आहे. ओके, लोक मायग्रेट होण्याचं कारण काय आहे, तर यामध्ये एक ओके लोकसंख्येचे स्थित्यंतर यामुळे घडते. एक काय आहे यामध्ये, तर मृत्यूदर जे आहे बदल, ओके, लोकसंख्येचे स्थित्यंतर किंवा या ठिकाणी demographic transition is, demographic transition म्हटलेलं आहे. ओके, तर स्थित्यंतर म्हटलेलं आहे, demographic transition is result of त्या ठिकाणी एक मृत्यूदर, तर डेमोग्राफिक ट्रान्झिशन जे आहे, ठीक आहे, तर कमी जास्त लोकसंख्या होणे, तर हे जे आहे ते एक तर काय असणार आहे, मृत्यूदरामध्ये मृत्यूदर जो आहे, डेथ रेट जो आहे याच्यामध्ये बदल होतो. आणि जर डेथ रेटमधला जो बदल आहे तो डिफाईन करतो की या ठिकाणी जो डेमोग्राफिक ट्रान्झिशन आहे म्हणजे ती लोकसंख्या ही वाढ झालेली आहे, घट झालेली आहे, हे तर हे एक बरोबर आहे. दुसरं बी जनन दर बदल बरोबर आहे, बर्थ रेट हा सुद्धा महत्वाचा आहे, जर बर्थ रेट जास्त असेल, डेथ रेट कमी असेल तो सुद्धा ट्रान्झिशन फेज असतो, तर हा सुद्धा बरोबर. त्यानंतर उत्पन्न वितरणातील बदल नाही, याचा काही संबंध नाही, नागरीकरणाचा सुद्धा काही संबंध नाही, त्यामुळे ए आणि बी, ए आणि बी कुठं आहे, 2 नंबरला. त्यानंतर सॉरी, यामध्ये पुढचा क्वेश्चन आहे 66, कोणत्या योजनाद्वारे महिलांना मोफत गॅस कनेक्शन दिलं जातं? ओके, तर या ठिकाणी हे कोणते आहे? उज्ज्वला योजना. आणि जनधन योजना ही काय आहे? तर या ठिकाणी एक प्रकारचं फायनान्शियल इन्क्लुजन आहे, फायनान्शियल इन्क्लुजन आहे. ठीक आहे, जनधन योजना यामध्ये ही आहे उज्ज्वला योजना. त्यानंतर आयकरापासून प्राप्त होणारे उत्पन्न, ओके, आयकरापासून प्राप्त होणारे उत्पन्न कोणाला प्राप्त होते? आता आयकर जो आहे, इन्कम टॅक्स जो आहे तो या ठिकाणी कोणाला मिळणार आहे? ऑब्व्हियसली केंद्र सरकारला मिळतो. आयकरापासून मिळणारे उत्पन्न केंद्र सरकारला. ठीक आहे. त्यानंतर भारतात खालीपैकी कोणती योजना गरिबी कमी करण्यासाठी सुरू करण्यात आली नाही? करण्यात आली नाही. कोणती योजना सुरू करण्यात आली नाही? त्यामध्ये एक रोजगार हमी योजना आहे, जवाहर रोजगार योजना आहे, त्यानंतर सुवर्ण जयंती शहरी रोजगार योजना हे पण आहे. सांस्कृतिक विकास कार्यक्रम लॉजिकली काय आहे तर हे बरोबर येणार नाही. ठीक आहे, लॉजिकली तर हे झालं 68. ओके, त्यानंतर जागतिक व्यापार संघटनेमुळे, ओके, 69 काय सांगतं? जागतिक व्यापार संघटनेमुळे, ओके, जागतिक व्यापार संघटनेमुळे भारताचे कोणत्या बाबतीत जास्त नुकसान झाले आहे? ओके, त्यामध्ये आता जागतिक व्यापार संघटना आहे म्हणजे सांस्कृतिक कसं होऊ शकतं, पर्यटन नाही, राजकीय, व्यापार संबंधी बौद्धिक मालमत्तेचा हक्क, त्या ठिकाणी trade related intellectual property right, त्याला या ठिकाणी TRIPS असं म्हटलं जातं. ओके, तर यामध्ये व्यापारासंबंधी जे इंटेलेक्च्युअल राईट आहेत त्या बी हे झालेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे की खालीपैकी कोणता कर, ओके, खालीपैकी कोणता कर हा भारतीय अर्थव्यवस्थेत अप्रत्यक्ष कर नाही. ओके, आता इथं काय आहे, अप्रत्यक्ष कर नाही म्हटलेला आहे. ओके, इनडायरेक्ट टॅक्स नाही. आता इनडायरेक्ट टॅक्स कोणता नाही? हा, तर पहिलं कॉर्पोरेशन टॅक्स. ओके, तर हा जो आहे हा डायरेक्ट टॅक्स आहे. ओके, कॉर्पोरेशन टॅक्स हा काय आहे, डायरेक्ट टॅक्स आहे. विक्री कर इनडायरेक्ट आहे, उत्पादन कर इनडायरेक्ट आहे, जकात कर सुद्धा काय आहे, इनडायरेक्ट आहे. ठीक आहे, तर अप्रत्यक्ष नाही तर कोण येणार आहे, एक. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण 2021चा कंबाईन ग्रुप सीचा पेपर इथं डिस्कस केलेला आहे. तर निश्चित या सिरीजचा तुम्हाला फायदा होणार आहे. डेली आपण 4 वाजता भेटणार आहोत. त्याचबरोबर 1 तारखेला 1 आणि 2 डिसेंबरला विशेष अशी आपण इकॉनॉमिक्सची कार्यशाळा ठेवलेली आहे. Don't miss it. Okay, तर कुठल्याही प्रकारची मिस करू नका. डेफिनेटली त्या कार्यशाळेचा फायदा तुम्हाला होणार आहे. आणि मित्रांना सुद्धा शेअर करा. जर काही तुमचे कॉमेंट म्हणजे काही तुमचे डाऊट असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आणि लेक्चर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि मित्रांना सुद्धा जरूर शेअर करा. Thank you, all the best, Jai Hind.